बावीस बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्येही मोठ्या प्रमाणात मतांचा घोळ करून आणि बोगस मतदानावरच महायुतीचे उमेदवाराचा निसटता विजय झाला आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हा मतांचा घोळ निदान त्या ठिकाणी काढला गेला पाहिजे बोगस मतदान हे मतदार शोधून त्या ठिकाणी ते काढले गेले पाहिजेत तर निवडणुका घ्याव्यात अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या निवडणुका असा मतांचा घोळ जर असला तर निश्चितच प्रभावित होऊ शकतात त्यामुळे त्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी बुलढाणा विधानसभा मतदारसंघात मतांचा घोळ झाला असून त्यातून महायुतीचे उमेदवार निवडून आल्याचा आरोप उबाठा प्रवक्त्या आणि विधानसभेच्या पराभूत उमेदवार जयश्री शेरके यांनी बुलढाणा येथे पत्रकार परिषदेद्वारे केला आहे बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मयत उमेदवारांची संख्या पाच आहे तर पाच मतदार हे दुबार त्या मतदार आहेत त्याशिवाय मतदारसंघातील सागवान या गावी एकाच घरात विविध जाती धर्माचे एकशे सव्वीस लोक राहतात अशी नोंद आढळली आहे एकंदरीत बुलढाणा विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप करत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या याद्या दुरुस्त कराव्या अशी मागणी करण्यात आली आहे लोकसभा मतदारसंघामध्ये मी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवडणूक लढवली आणि नव्वद हजार आठशे एकोणावीस मतं मला मिळाली अवघ्या आठशे एक्केचाळीस मतांनी मला पराभव स्वीकारावा लागला ज्यावेळी लोकांमध्ये आम्ही जातोय त्यावेळी लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही निवडून यायला हव्या होत आहेत आम्हाला विश्वास नाही आहे अनेक गावांमध्ये असं झालंय की आम्हाला विश्वास नाही की आमच्या गावातून इतकं कमी मतदान तुम्हाला मिळालं असेल ज्यावेळी हे आमच्या कानावर आलं आणि त्यानंतर आम्ही मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये अभ्यास केला आणि आदरणीय आमचे नेते आदित्यजी ठाकरे साहेब यांनी काही दिवसांपूर्वी जे पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सांगितलं आहे सहप्रमाण सिद्ध केले की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे आदरणीय राहुलजी गांधी यांनी सुद्धा देशस्तरावर ही बाब सिद्ध केलेली आहे त्यावेळी बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्येही हा यादीतला घोळ आहे हे सिद्ध करायचं होतं आणि त्यासाठी जेव्हा मतदार यादीचा पूर्ण अभ्यास केला त्यावेळी असं लक्षात आलं आहे की बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास मयत मतदारांची संख्या ही पाच हजार दोनशे आहे तीनशे सदोतीस बूथ आहेत आणि पाच हजार दोनशे एक्क्याण्णव मयत मतदार आहेत या बावीस बुलडाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास सात हजार चारशे मतदार हे दुबार आहेत दुबार म्हणजे दोन वेळा नावं या मतदारांची आलेली आहेत आणि केवळ हेच नाही तर अनेक मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घर क्रमांक दिलेलेच नाहीत जसं यादी भाग क्रमांक त्या ठिकाणी त्र्याहत्तर आहे यादी भाग क्रमांक दोनशे त्र्याहत्तर दोनशे सत्तर दोनशे सदुसष्ट दोनशे अडुसष्ट हा जो काही यादी भाग क्रमांक आहे या ठिकाणी संदिग्ध घर क्रमांक दिलेले आहेत काही ठिकाणी शून्य नाव आहे घर क्रमांकाचं काही ठिकाणी डबल शून्य काही ठिकाणी तीन वेळा शून्य काही ठिकाणी एका ठिकाणी तर घर क्रमांकाचं जागी परिसराचं नाव दिलं आहे आणि चुकीच्या परिसराचं नाव दिलं आहे सागवण गावाचा हा विषय आहे सागवन गावामध्ये घर क्रमांकाच्या जागी बुलडाणाचं नाव लिहिलं आहे ना। सागवन गावामध्ये घर क्रमांकाच्या जागी सावरगाव डुकरे हे नाव लिहिलं आहे आणि याच सागवन गावामध्ये घर क्रमांक एकशे तेवीसमध्ये जवळपास एकशे सव्वीस मतदारांची नोंद आढळलेली आहे या घरामध्ये एकशे सव्वीस मतदार राहतात असं आढळून आलं आहे आणि ते मतदारही जसा सर्व धर्मसमभाव असतो तशाच पद्धतीने त्या ठिकाणी जिने आहेत त्या ठिकाणी हिवाळे आहेत हिंगळे आहेत शेळके आहेत सोनुने आहेत त्याचबरोबर त्या ठिकाणी सुद्धा राहतात आमची माननीय निवडणूक आयोगाला विनंती आहे की निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये सर्वेक्षण करावं मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण करावं आणि मतदार याद्या अद्ययावत कराव्यात नहीं मगर मैंने टच किया <laughs> टच <टर्च> किया <laughs>